काल एका निरागस मुलाचा हत्या झाली असती त्याच्याच मित्राकडून.
चिजिरली.
आमची हे कापड व्हाईट मध्ये थोडंसं आवडलं. ह्याच्या खाली एक हे चांगलं, पण हे ट्रान्सपरंट आहे, याच्यात लगेच दिसन. आणि हा कुर्त्यासाठी नाही दाखवायचं नाही मला.
दिसल माहिती तुला काय दाखवायचं होय? दिसल मग.
स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. लास्ट ब्लॉगमध्ये आपण गेलो होतो लावासाला, पण येताना तर मला काय सुधारलंच नाही. मी कधी आलो घरी, कसं आलो काय कळालंच नाही, कारण की इतकी झोप आली होती रात्री. फक्त दोन अडीच तासात झोपलो होतो. आज आहे रविवार आणि आज आहे रामनवमी. सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथून पुढे शनिवारी आपला उरूस आहे हिंजवडीचा, त्यामुळं आता थोडं शर्ट वगैरे शिवायला टाकायचे, त्यासाठी निघायचे. नाहीतर आजचा पण प्लॅन होता दुसरे एक कुठंतरी ट्रिप, म्हणजे मी डेस्टिनेशन तर फिक्स केलेलं आहे, फक्त जाय. काल एका निरागस मुलाचा हत्या झाली असती त्याच्याच मित्राकडून गळा दाबून. तुम्हाला दाखवतो मी, सध्या क्लिप शोधतोय आम्ही, मी पाहिली होती, एकच मिनिटात सापडत. ही अशी मस्करी नका करत जाऊ पण. हा काय म्हणायचंय तुला महेंद्र याच्यावरती?
अरे माझा तर थरथर हात पाय.
हातपाय थरथर करत होते यांचे. मी तेच म्हणलं मला एवढे फास्ट का बोलत
अरे हा, ए, अरे कुणाची गाडी ही? ओय बाबो,
नाही. हे काय सिनेमॅटिक दाखवताय का तुम्ही? मला ते दाखवते, मर्डर जो झाला होता ना ते बघायचंय मला.
ते नाही, ते नाही, ते नाही, हेच आहे, हेच मर्डर केलं आम्ही.
हा, आलं आलं आलं.
हो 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 हो, बघा काय झालं, बघा.
अहो, मला दाखव की. बंद करो, बंद करो, बंद करो.
Prasad
निरागस निरागस माणसाचा मृत्यू होता होता वाचलाय.
अ, थांबा की, थांबा की.
नाही दाखवणार मी.
हा घरापाशी
कॅमेऱ्यातला व्हिडिओ तर भेटणार.
कॅमेरा आणला होय.
येतो.
का रे?
पुनर्जन्म झाला, मी ऐकलं तुमचं
अरे विषय आहे का भावा?
पुनर्जन्म झालाय. मला ती क्लिप दे ना जरा, जे
माझ्यासोबत आहे ना, माझ्यासोबत अत्यंत वाईट घटना घडली काल.
हा मला व्हिडिओ पाठव फक्त. यांना आहे ना, जे जे असे मित्रांना हे करतात ना त्यांच्यावरती मी कडक कारवाई करणार.
एका काय
चप्पल चप्पल सेट करून दिली. घ्या, पाय पाय ठेवा तुम्ही.
आधी जीव घ्यायचा, आधी जीव घ्यायचा, नंतर एवढं गोड
चहा वगैरे काय घ्यायचं असेल तर.
मग काय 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 उपयोग आहे?
बोलल्यावर काय फायदा?
काय सांग बरं, काय आम्ही काय पाप केले सांग बरं.
साहिल भाऊ ओके ना? साहिल भाऊ ओके ना?
ओके ना, काय वाटत नाही ना सध्या?
हा, घशात खो खो.
ओके ना सगळं?
पण आम्ही काय पाप केले ते?
एवढा कशाचा राग असावा पण माणसाला?
मला तुम्हाला पण मस्का चहा पाजून
तुम्हाला चक्कर बिक्कर आल्यासारखं नाही वाटत आहे ना? सगळेच फोर व्हीलर मध्ये बसते ना, एवढा चार चार तुमच्या
एवढ्या गाड्या काय? हा, तीन तीन गाड्या नाही घेत, फोर व्हीलर
त्याला लाव ना आवाकाडो.
एकच ये याची गाडी लावल पुढं, मग येताना रिटर्न येऊ.
हा हा, मग तेच घेऊ की.
हा
ठेवून द्या.
इथं सुरू का? हा, लाव लाव.
परत इथंच यायचं ना याच्यासोबत.
परत या तुम्ही इथं.
रोहन, तुला काय करायचं, घरी न्यायची का गाडी?
घरी द्यायची व्हिडिओ काढतोय.
हो, ब्लॉग एकदम इम्पॉर्टंट आहे.
अ, चला ना ऋषी, ते घरी देऊ. मग आपण तिकडून तिकडे जातोय फोर व्हीलर मध्ये.
त्याने मला आहे ना ते दाखवून नाही दिलं, मी घेणार ते साहिल भाऊ कडून.
फोर व्हीलर मध्ये आपल्याला इकडे यायचंच नाही.
साहिल भाऊ जे मरता मरता वाचले होते ना.
ते नाही का जी गाडी हा.
<laughs> मोदीजी जिरली आमची जिरली.
आमची जिरली.
तुम्ही सगळे दाखवता युट्यूबला नका हे असं नका.
आवाज गाडी माझ्या घरी दे. ਮੇਰੇ ਨਾਂ ਦੀ ਹੱਥ ਤੇਰੇ ਤੇ ਲੱਗਣੀ ਬਿੱਲੋ ਮਹਿੰਦੀ ਏ.
धरूनच ठेवलंय रे यांनी. इधर मेरी शक्ती हो का फेस लॉक ओपन करायचं चाललंय.
कोणता वाला मजतो घेतो?
तुला मोहित बाजू का? मी म्हणलं होतं तिकडे सोळा नंबरची चहा वाजतो मिंट मोहितो. ये बरं नव नाही ओपन होणार रे ते.
होणार नाही. तो आत्ता काढला की तो बनवणार.
नको, तू तू पोचलेला आहे. परत तीन वाजल्यापासून निघालोय बाहेर कपडे शिवण्यासाठी ना. आता यांच्यासोबत फिरतोय. आठ वाजले मला घरी सोडा ना, यांची कामच संपत नाही.
काय करत होता सांग की.
काय नव्हतं करत, यांची ना पर्सनल काम होती.
काय करत होता?
कट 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 काय नव्हतं करत मी यांच्यासोबत हिंडतोय. कुणाचं हे चेंज करायचं, हे चेंज करायचं ते. आता कुठं आठ वाजल्यानंतर जाऊन आता शर्ट दाखवू आपण.
तोच तुझी एनर्जी.
ब्रॉडसी मध्ये आलोय. हे कापड व्हाईट मध्ये थोडंसं आवडलं. ह्याच्या खाली एक हे चांगलं, पण हे ट्रान्सपरंट आहे, ह्याच्यात लगेच दिसन. आणि हा कुर्त्यासाठी ना दाखवायचं नाही मला, पण दिसन.
तुला काय दाखवायचंय होय?
एक कुर्त्यासाठी आणि एक व्हाईट शर्टसाठी. अरे बनियन रे, हे ना एक्स्ट्रा आहे. इथून तर सध्या फक्त एकच शर्ट शिवलं, पण हे शिवलेलं शर्ट पण ते म्हणते ते पंधरा तारखेला देणार.
साहिल भाऊ, उद्या नाही तर परवा
पंधरा तारखेला रोहनचं काहीतरी वेगळा विषय चाललाय. पंधरा तारखेला म्हणलं एवढा लांब नाही आमचा.
डॉक्टरच.
बारा तारखेला उरुस आहे, अकरा तारखेला आम्हाला लगेच पाहिजे. आणि एका शर्टाने काय होणार, आणखीन एक तरी घ्यावा लागेल दुसरीकडून. पाहूया एक दोन तीन दिवसामध्ये. काय रे, कॉटन किंग आहे ना?
नाही, ब्रॉड सी.
नाही नाही, याचं नाव मला माहिती आहे. ते दुसरा तो Cotton king, तिथं पण चांगले शर्ट असतात, पण रेडीमेड.
Cotton king.
चेक करू दोन दिवसांनी, भेटला तर तिथून एखादा घेता येईल. बाय बाय, टेक केअर. ब्लॉगला इथे संपू. चांगलं वाटलं असेल तर रोजच्या अकाउंटवरती जाऊन त्याला ब्लॉक करून टाका.